जगातील कोणतीही शक्ती भारताचं संविधान बदलू शकत नाही. अल्पसंख्याक समाजानं मनातील भीती दूर करावी. मी आणि राजेंद्र पाटील यड्रावकर जोपर्यंत आहोत तोपर्यंत तुमच्या संरक्षणाची जबाबदारी आमची राहील. दलित आणि अल्पसंख्याकांनी 100% मतदान धैर्यशील माने यांना करावं. 40 वर्षे आम्ही काँग्रेससोबत होतो, पण गेल्या 10 वर्षात पंतप्रधान मोदी यांनी जे निर्णय घेतले ते विकासात्मक होते. जे काँग्रेसला जमलं नाही त्यापेक्षा चांगले निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतले आहेत. अनेक योजनांचा लाभ आज जनतेला होतो आहे. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना विक्रमी मताधिक्यानं विजयी करा, असं मंत्री हसन मुश्रीफ यांनी जयसिंगपूर येथील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.
काय सांगितलं जाते? 400 पार झालं की देशातले संविधान बदललं जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आहे. देशातली नव्ह, जगातली कुठलीही शक्ती संविधान बदलणार शकत नाही. इतकी मोठी आपली लोकशाही प्रबळ आहे. त्यावेळेला देशात आणीबाणी आणली गेली. त्या आणीबाणीनंतर काय परिस्थिती या देशात झाली ते बघितलं. त्यावेळेला वर्तमानपत्र नव्हते, मोबाईल नव्हते, तर आपले देशाचे लोक अतिशय जागरूक आहेत. आणि म्हणून अल्पसंख्याकांनी सुद्धा मनातली भीती दूर करून टाकावी आणि जोपर्यंत मी आणि राजेंद्र पाटील आहोत तोपर्यंत तुमचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही आमची राहील, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि म्हणून दलित समाजानं, अल्पसंख्याक समाजानं 100% मतदान हे धैर्यशील मानेंना करावं आणि प्रचंड मताने निवडून द्यावं अशी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. म्हणून अजितदादा पवार.